नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सगळीकडे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या लोकसभेकरिता अ, ड्युट्या लागलेल्या आहेत आणि काही जण आपल्या काही अडचणीमुळे किंवा खाजगी त्रासामुळे या ड्युट्या कॅन्सल करण्याच्या तयारीमध्ये दिसत आहेत आणि प्रयत्न करत आहेत. तर कुठल्या कारणास्तव आपण आपली इलेक्शनची ड्युटी कॅन्सल करू शकतो या संबंधाने संपूर्ण हे वृत्त आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांना या व्हिडिओचा फायदा होईल त्यांना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर प्लीज पहिल्यांदा आला असाल प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला डिटेल बघूया कोणत्या कारणासाठी आपण इलेक्शन duty रद्द करू शकतो. बंधूंनो, व्हिडिओत सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला आपल्याला निवडणूक duty लागली असेल आणि या कारणासाठी तुम्हाला duty रद्द करता येईल. तर बघा, जर आपण शासकीय कर्मचारी असाल आणि लोकसभेसाठी जर आपली अ, duty लागलेली असेल तर यामध्ये आपल्याला जे कारण आहेत duty रद्द करण्याचे ते अशा प्रकारे आहेत. यामध्ये अधिकारी, कर्मचारी, दिव्यांग, गरोदर महिला तसेच अत्यावश्यक सेवेत असल्यास निवडणूक आदेश रद्द करता येईल. तसेच अधिकारी कर्मचारी स्तनदा माता असल्यास, तसेच अधिकारी कर्मचारी निलंबित, फरार तसेच दीर्घ मुदतीचे रजेवर असल्यास निवडणूक आदेश रद्द करता येतो. तसेच अधिकारी कर्मचारी यांनी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत असल्यास, तसेच अधिकारी कर्मचारी गंभीर आजारी असल्यास निवडणूक आदेश रद्द करता येईल. त्याचप्रकारे अधिकारी कर्मचारी हे देशाबाहेर खाजगी कामासाठी मान्य प्रवासी रजेवर असल्यास, यामध्ये देशांतर्गत खाजगी कामासाठी प्रवासी रजेवर असल्यास अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. त्यानंतर अधिकारी कर्मचारी कामानिमित्त परदेशी देशांतर्गत प्रवास करीत असल्यास तुमची duty कॅन्सल होईल. अधिकारी कर्मचारी यांचे मतदान केंद्रावरील दुबार आदेश असल्यास तरी तुमची duty रद्द होईल. अधिकारी कर्मचारी हे निवडणुकीच्या कामासाठी अन्य विधानसभा मतदारसंघाकडे कार्यरत असल्यास तुमची duty रद्द होईल. कर्मचारी चतुर्थ श्रेणी वर्ग चारमध्ये कार्य असले कार्यरत असलेबाबत तसेच कर्मचारी प्रत्यक्ष काम चतुर्थ श्रेणी वर्ग चारमध्ये करीत असेल तरी तुमचा आदेश रद्द होईल. अधिकारी कर्मचारी यांचे जिल्हाबाहेर बदली झाले असल्यास, तसेच अधिकारी मयत झाले असल्यास, अधिकारी कर्मचारी यांचे अपघात झाले असल्यास, अधिकारी कर्मचारी स्वतःचा अथवा मुलाचा विवाह असल्यास यामध्ये मतदान दिनांक पूर्वी व नंतर तीन दिवस असे इतर नातेसंबंधातील अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अशा कारणास्तव फक्त तुम्हाला हे तुमचे निवडणुकीच्या ड्युट्या रद्द होऊ शकतात. त्याप्रमाणे मी हे स्क्रीनवर स्क्रोल करतोय, माहिती तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला प्लीज एक सबस्क्राईब करा आणि गरजू व्यक्तींना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जशी मी तुम्हाला मदत करतोय माहिती सांगून, तसेच तुम्ही इतरांना शेअर करून मदत करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.